राज्यातील 11 आदिवासी प्रकल्प कार्यालयामध्ये मागील 3 वर्षापासून IAS दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे तेथील प्रकल्प अधिकारी व SDO असे दोन कारभार असल्याने दोन्ही विभागांना न्याय दिला जात नसल्याचे चित्र आहे. यामुळे स्वतंत्र अधिकारी देण्याची मागणी मेळघाटाने मागणी करताच झालेला निर्णय गुंडाळला का, असा सवाल या निमित्त पुढे आला आहे. तत्कालीन दोन उपमुख्यमंत्र्यांकडे राज्यातील आमदार उपस्थित होते. परंतु 1.5 वर्षे लोटूनही अंमलबजावणी अजूनही झाली नाही. स्वतंत्र देण्याचे आदेश होते. त्यानुसार IAS अधिकारी दिले गेले. त्यांना शासनाने SDOचे कामकाज सोपविले. राज्यातील पांढरकवडा, धारणी, अहेरी, भामरागड, किनवट, नाशिक, गडचिरोली, तळोदा, धोडेगाव, देवरी व चंद्रपूर या 11.